प्रत्येक जण तुम्हाला सांगेल की आयुष्याचं उद्दिष्ट ठरवा, ते असं ठरवा, ते तसं ठरवा. मात्र त्यापूर्वी आपण हे जाणून घ्यायला हवं की उद्दिष्ट का ठरवायचं. उद्दिष्टांशिवाय जीवन जगणं म्हणजे दिशाहीन जगणं होय. जर तुमच्या जीवनामध्ये तुमचे उद्दिष्ट असतील तर तुमच्या जगण्याला एक दिशा मिळते. नेपोलियन हिल म्हणतात, उद्दिष्ट म्हणजे वेळेचे मर्यादा घातलेलं स्वप्न. तुम्हाला येत्या वर्षामध्ये काय करायचंय, काय मिळवायचंय हे स्पष्ट होतं आणि त्यामुळे तुम्ही तुमची वाटचाल ही योग्य पद्धतीने करू शकता. तुम्हाला जेव्हा तुमचा उद्दिष्ट माहीत असतो तेव्हा तुम्हाला हे माहीत असतं की आपल्याला एका वर्षात काय करायचंय, आपल्याला 6 महिन्यात काय करायचंय आणि त्याच उद्दिष्टपूर्तीसाठी आपल्याला 3 महिन्यात काय करावं लागेल. त्यासोबतच तुम्हाला आज आज काय करायचं हे सुद्धा माहीत असतं जेव्हा तुमचा उद्दिष्ट हा स्पष्ट असतो. प्रत्येक दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमच्या डोक्यात हा विचार नसतो की आज काय करायचंय, जेव्हा तुमचा उद्दिष्ट स्पष्ट असतो. त्यामुळेच जीवनाचा उद्दिष्ट, ध्येय असणं हे गरजेचं आहे. उद्दिष्ट हे संपूर्ण जीवनासाठी असू शकतं, कुणाचं 10 वर्षासाठीच असू शकतं, कुणाचं 1 वर्षासाठीच असू शकतं. उद्दिष्ट हे फक्त जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी नाही, तर कुणाचं शरीर सुदृढ करण्यासाठी, कुणाचं योग्य आहार घेण्यासाठी, कुणाचं वजन प्रमाणात करण्यासाठी, कुणाचं आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तर कुणाचं जीवनामध्ये व्यायामाचं रुटीन बनवण्यासाठी, अशी वेगवेगळी जीवनाची उद्दिष्ट असू शकतात. मात्र उद्दिष्ट हे फक्त डोक्यात असून फायदा नाही, ते लिखित स्वरूपात असायला हवा. जेव्हा तुमचं उद्दिष्ट हे लिखित स्वरूपामध्ये असतं तेव्हा काय होतं? जेव्हा तुम्ही तुमचा उद्दिष्ट हा लिहून काढता तेव्हा तुम्ही तुमच्या मनाला बजावित असता की दिवसभरातील 50 ते 60 हजार विचारांपैकी माझ्या उद्दिष्टांमधला विचार हा सर्वाधिक महत्त्वाचा आहे. ही जास्तीत जास्त तुमच्या उद्दिष्टांभोवती फिरते. तुमचं लक्ष हे जास्तीत जास्त तुमच्या उद्दिष्टांभोवतीच असतं. तुम्ही तुमच्या उद्दिष्टाला हितकारक असेच निर्णय घेता. सोबतच तुमचा वेळ हा वाया तर जात नाही आहे ना, तुमचा वेळ हा सत्कारणी लागत आहे ना, हे तुम्ही वारंवार तपासत असता जेव्हा तुम्ही तुमचं उद्दिष्ट हे लिखित स्वरूपात देता. नंबर 3, जेव्हा तुम्ही तुमचं उद्दिष्ट हे रोज पाहता तेव्हा त्यासाठी काहीतरी कृती करणे हे अनिवार्य होऊन बसतं. त्या उद्दिष्टाला पूरक ठरेल असेच आपण वागायला लागतो. सोबतच ते उद्दिष्ट लिहिल्याने तुम्हाला सतत तुमच्या उद्दिष्टांची जाणीव होत राहते. मात्र इथे एक गोष्ट लक्षात घ्या की फक्त उद्दिष्ट लिहून फायदा नाही, त्या उद्दिष्टाला एक डेडलाईन द्या, त्याला एक टाईमलाईन द्या. जसे की एक अमुक उद्दिष्ट मला एका वर्षात, 2 वर्षात किंवा एवढ्या एवढ्या वेळेमध्ये पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या उद्दिष्टपूर्तीसाठी डेडलाईन, टाईमलाईन देत नसाल तर तुम्ही बेफिकीर असाल. तुमच्या उद्दिष्टांसाठी तुम्ही प्रयत्न कराल, मात्र वेळेत पूर्ण होण्यासाठी जी धडपड तुम्ही कराल ती मात्र त्यात नसेल. तुमच्या उद्दिष्टांना ही डेडलाईन, टाईमलाईन द्या. मात्र जर तुम्ही तुमचं उद्दिष्ट वेळेत पूर्ण करू शकला नसाल तर नाराज व्हायचं नाही.
कारण हा सगळा प्लॅन आपण आपल्या उद्दिष्टांकडे ठराविक कालावधीमध्ये पोहोचण्यासाठी कृती आराखडा आहे. याचा उपयोग तुम्हाला योग्य मार्गावर योग्य दिशेने ठेवणं एवढंच आहे. ते उद्दिष्ट पूर्ण झालं म्हणजे झालं. तुमचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुमच्या मार्गावर उपयोगी पडतील अशा काही टिप्स देते. तुमचं उद्दिष्ट लिहिलेलं एक छोटंसं कार्ड तुमच्या पॉकेटमध्ये बाळगा किंवा तुमच्या जवळ बाळगा, जेणेकरून तुम्ही दिवसभरातून 4-5 वेळा ते उद्दिष्ट पाहू शकाल आणि तुम्ही तुमच्या योग्य मार्गावर असाल. नंबर 2, टू do list बनवा. तुम्हाला काय काय करायचंय, त्यासाठी लागणाऱ्या सोप्या स्टेप्स, त्यासाठी लागणारा वेळ आणि त्यासाठी एक डेडलाईन ठरवा. ते तुमच्याकडे लिहून असू द्या. त्या सगळ्या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमच्या जीवनाचा उद्दिष्ट ठरवू शकता आणि इथे सांगितलेल्या सोप्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही तुमचं उद्दिष्ट जीवनामध्ये मिळवू शकता. तर तुम्ही तुमचं उद्दिष्ट 2026 साठी कोणतं ठरवलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.